मराठा आरक्षण उपसमितीचा अध्यक्ष या नात्याने आमची कामं सुरूच असून महिनाभरात हा विषय मार्गी लागेल असे मत मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आणि राज्याचे उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलंय. पाहुयात.
हिंदू समाजाचं हे एक वैशिष्ट्य आहे, ज्या हिंदू समाजाची व्या व्याख्या ही मूर्तीपूजा होऊ शकत नाही, ती संस्कृती अशीच होते आणि त्या संस्कृतीमध्ये सगळ्यांना मित्रत्वाची भावना देणं, प्रेम देणं, आपुलकी देणं, दुसऱ्या धर्माच्याही विचाराला सन्मान देणं, पूजा पद्धतीला सन्मान देणं, या शब्दाचा अर्थ हिंदू असल्यामुळे त्या हिंदू शब्दामध्ये पक्ष कुठले असले तरी सेलिब्रेशन एकत्र अशी आपली परंपरा आहे. ती नव्याने नाही, ती पाच हजार वर्षाची आहे आणि त्यामुळे मोकाटेजींनी सगळ्या पक्षांना बोलवलेलं आहे. त्यामुळे ह्यातून काही राजकीय अर्थ काढू नये आणि राजकीय अर्थ ज्यातून निघतो ते असं ओपनली होत नसतं, ते खाजगीत होत असतं.
पण दादा, पुण्यात ही संस्कृती दिसते का? सर्वच पक्ष एकत्र येतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून राज्यात जी राजकीय संस्कृती आपल्याला बघायला मिळते, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, काय सांगाल त्याबाबत?
आरोप प्रत्यारोप. मी तुम्हाला एक सांगतो की शरीरामध्ये कुठलीच अननॅचरल गोष्ट ती फार काळ टिकत नाही, ती बाहेर पडते. कारण ती शरीरात असताना शरीर सारखं अस्वस्थ असतं. तसं महाराष्ट्र एक शरीर मानलं तर त्या शरीरामध्ये हे अननॅचरल जे आहे, एकमेकावर खालच्या लेवलची टीका करणं, म्हणजे आता संजय राऊतांनी काल जे म्हटलं आहे ते तर कोणी खाजगीतही बोलू शकत नाही, म्हणजे एवढं कसं काय ते बोलू शकतात हा प्रश्न आहे. तर अशी अशा गोष्टी एका स्टेजनंतर, जसं आता लोकच त्यांना म्हणतील ना, अरे काय बोलताय तुम्ही, हे काय बरोबर आहे का, बी जे पीने म्हणायची आवश्यकता नाही. आणि त्यामुळे शरीरामध्ये आतमध्ये एखादा शरीराच्या बाहेरचा अननॅचरल पार्ट हा ऑपरेट करून का होईना काढावा लागतो, अदरवाईज तो नॅचरलसुद्धा बाहेर पडतो. तसं महाराष्ट्रामध्ये हे थोडंसं जे अननॅचरल चाललेलं आहे संत महंतांच्या, साहित्यिकांच्या, कवींच्या महाराष्ट्रामध्ये, ती केवढी परंपरा आहे हो इथे, तर ते फार दिवस नाही चालणार. ठीक आहे,
यासाठी काही ज्येष्ठ नेत्यांनी एकत्र यायला पाहिजे, काही प्रयत्न केले पाहिजे असं वाटतं.
हे तर मी अनेक वेळा मांडलं की बा याच्यामध्ये कोणीतरी पुढाकार घेऊन एक आचारसंहिता ठरवावी लागेल, शब्दांची आचारसंहिता ठरवावी लागेल, व्यवहाराची आचारसंहिता ठरवावी लागेल. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या लेवलला कधी राजकारण गेलं नाही.
दादा, एक मराठा आरक्षणाच्या संदर्भातला प्रश्न आहे. पुन्हा एकदा जरांगे सभा घेणारे राज्यभर, पुण्यात देखील येत्या वीस तारखेला सभा आहे. कशा पद्धतीने बघताय तुम्ही त्यांच्या?
मी एवढंच म्हणेन की उपसमितीचा अध्यक्ष या नात्याने जो संवाद माझा सर्वांशी सुरू आहे आणि जी पूर्वतयारी माझी आमची सगळ्यांची सुरू आहे, तर महिनाभरात हा विषय मार्गी लागेल.